जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हां, थांबा दादा.
अयोध्येला जाणारी आस्था एक्सप्रेस स्पेशल गाडी ठीक 6 वाजता.
वंदे मातरम, वंदे मातरम.
ड्रोन घ्यायचा का?
ती एक आस्था एक्सप्रेस आपल्यातून निघत आहे. नेमकं किती त्याच्यामध्ये प्रवासी रामभक्त गेलेले आहेत, किती दिवसाचा प्रवास असणार आहे, काय व्यवस्था आहे?
आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातले साधारण 1400 रामभक्त जे आहेत ते आज अयोध्येला निघालेले आहेत. त्यांची सर्व व्यवस्थित सोय जी आहे ती करण्यात आलेली आहे. आज ते निघाल्यानंतर साधारण 5 दिवसाचा प्रवास आहे. तिथे गेल्यानंतर तिथे राहण्याची जेवणाची सोय तर होईलच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रामलल्लाचं दर्शन जे आहे ते अगदी व्यवस्थित नियोजनबद्ध होणार आहे आणि प्रचंड ऊर्जा त्यांना सगळ्यांना मिळणार आहे आणि परत येऊन आपल्यापर्यंत ती ऊर्जा ते पोचवणार आहेत. प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद घेऊन आई तुळजाभवानीच्या या जिल्ह्यामध्ये परत हे सर्व रामभक्त आल्यानंतर स्वाभाविकच आहे की त्यांचं आपण दर्शन घेऊ आणि आपल्याला देखील तीच स्फूर्ती, तीच ऊर्जा आणि अध्यात्माचं हे एकदम वेगळं जे स्वरूप आहे ते आपल्याला सगळीकडे पूर्ण जिल्हाभर आपल्या पूर्ण लोकसभा मतदारसंघात बघायला मिळेल.
यानंतर पण काय अशी व्यवस्था होणार आहे का पुढील काळात?
बस.
रामभक्त घेऊन हे अयोध्येला रवाना झालेले आहे, तिथं आपण उपस्थित आहे, आपल्याला काय वाटतं?
खरं तर ही माझ्या आयुष्यातली आनंदाची घटना आहे की दोन्ही कारसेवेला मी कारसेवक म्हणून सहभागी होतो आणि दुसऱ्या कारसेवेच्या वेळेस वाराणसी सेंट्रल जेलला 14 दिवस होतो आम्ही सगळेजण. आणि आत्ता प्रत्यक्षात याची देही याची डोळा प्रभू श्रीरामाचं मंदिर त्या ठिकाणी साकारलेलं आहे आणि श्रीरामाची मूर्ती आज त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा त्याची झालेली आहे. आज धाराशिव जिल्ह्यातून, धाराशिव लोकसभा मतदारसंघातून जवळपास 1400हून अधिक रामभक्त दर्शनाला गेलेत. खरं तर हा आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी. एक रामभक्त आणि कारसेवक म्हणून माझ्या याची देही याची डोळा, खरं तर आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की प्रभुराम श्रीरामाचं मंदिर त्या ठिकाणी जन्मस्थळी होईल, ते प्रत्यक्ष साकारलेलं याची देही याची डोळा पाहायला मिळालं, यासारखा आयुष्यात जीवनात दुसरा आनंदाचा क्षण नाही.
साहेब, आपण कारसेवक होता त्यावेळेस सुद्धा रेल्वेने गेला होता, आज सुद्धा हे रामभक्त रेल्वेने जातात, याच्यासाठी काय वेगळं वाटतं आपल्याला?
खरं तर त्यावेळेसचा जो जोश उल्हास होता आणि जी ऊर्जा होती की त्यावेळेस खरं तर आम्ही घोषणा देत गेलो, कोण चले रे कोण चले, भारत माँ के लाल चले, लाठी गोली खाएंगे, मंदिर वहीं बनाएंगे, अशा आवेशपूर्ण जोशपूर्ण घोषणा देत आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. आणि त्यावेळेस खरं तर अशी स्वतंत्र ट्रेनची व्यवस्था नव्हती. आम्ही सर्वच कारसेवक, रामभक्त कारसेवक त्या ठिकाणी मंदिर उभारावं या ध्येयाने श्रीराम तिकिटावर सगळे कारसेवक गेलो होतो. तो एक आनंद, तो एक अजूनही तो प्रसंग आठवला की शरीरात एक नवीन ऊर्जा आणि चेतना निर्माण होते.
आस्था एक्सप्रेस निघते, आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल?
नाही, रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी सबंध हिंदुस्थानातलेच रामभक्त आसुसलेले आहेत. हे आमचं भाग्य आहे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचं की आम्हाला लवकर एंट्री मिळाली. मी केंद्रीय आमच्या भारतीय जनता पार्टीचा, राज्य भारतीय जनता पार्टीचा आभार मानतो की आमच्या लोकसभेला त्यांनी लवकर आम्हाला मान्यता दिली. आणि तुम्ही पाहताय की रामभक्तामध्ये किती उत्साह होता. म्हणजे 500 वर्षानंतरचा हा कलंक पुसला जाऊन रामलल्ला विराजमान झालेले आहेत. त्या रामलल्लाला पाहण्यासाठी आम्ही सुद्धा इतकेच उत्सुक आहोत. पण टप्प्याटप्प्यानं आम्ही लोकांना, रामभक्तांना पाठवतो आहोत. आता पहिला टप्पा आज गेलेला आहे, आणखीन काही टप्पे येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत. त्यामुळं आम्हाला हाच आनंद आहे. जसं दादा सांगितले की रामभक्तांचं संपूर्ण धाराशिव म्हणजे मतदारसंघातल्या पूर्ण कानाकोपऱ्यातून लोक गेलेले आहेत. ते आल्यानंतर त्याची स्फूर्ती चेतना आम्हाला मिळेल आणि त्या ऊर्जेतून पुन्हा नरेंद्र मोदी सरकार या ठिकाणी स्थापन होईल अशी आम्हाला आशा आहे.